वापरलाय तर ठीक आहे, आजपर्यंत वापरलाय तर आता आम्हाला आमची अशी इच्छुकता आहे की सतीश बोला या बारीला आमदारकीला निवडून द्यायचे.
कारण की 15 वर्षापूर्वी आमची काही कामं झालेच नाही. नदीला पुलं नाही, ते पुलं केले, ते पुलं वाहून गेले. आम्ही कित्येक वेळेस बंब साहेबाला रस्त्याची हे केलं, वारंवार त्याला पाठराखण केली, पण त्यांनी कधी रस्ते केले नाही. 40 दिवसाला पाणी आम्हाला, इतकी दूर असते आमच्या गावाची. काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
दिलं होतं का आश्वासन?
सगळं खोटं आश्वासन भरपूर दिले त्यांनी, रेल्वेचे आश्वासन दिले, गायकवाडच पाणी बोरगावला येणार होतं.
दिलं होतं, दिलं होतं. कागदाच्या मी कागदाच्या एवढं रजिस्टर भरला असेल, कामं होईल आता, काम 100%.
सतीश भाऊ 100% सतीश भाऊ परिवर्तन होणार.
त्यांना 15 वेळेस कागद माझ्या बाजूला टाकून दिली बंब साहेबांना.
कोणी?
सतीश भाऊ निवडून या ना 100%, आम्ही त्यांच्या पाठीमागे.
सतीश चव्हाण वर्सेस प्रशांत बंब. कारण ही लढाई ना, एक 15 वर्षाचा आमदार आणि एक 17 वर्षाचा आमदार, बरोबर. जी पॉवर आहे ती सतीश भाऊजवळ आहे. पॉवर म्हणजे सतीश भाऊजवळ मराठवाड्याची पूर्ण पॉवर आहे. भरपूर आश्वासन म्हणजे रेल्वे येणार, आमके येणार, वेरूळ डेव्हलप. आज जर वेरूळ जर डेव्हलप राहिला असतं.
काय सांगाल बरं, काय परिस्थिती मतदारसंघात?
परिस्थिती अशी आहे का सतीश भाऊ यांनी आता सभा पार पाडली, सभेला खूप लोक होते. एवढं लोक आजपर्यंत मी बंब साहेब सभेला कधी बघितले नाही, आजपर्यंत तर नाही बघितले. हे लोकांनी म्हणजे यांची इच्छुकता आहे की सतीश भाऊला या बारीला आमदारकीला निवडून द्यायचं. आमची सर्वांची इच्छा आहे की सतीश भाऊला आमदारकीला निवडून द्यायचं, कारण बंब साहेबांनी 5 वर्षामध्ये आमचा जो मत्तेवाडी रस्ता आहे, 15 वर्षामध्ये मत्तेवाडी रस्ता आहे, हा आजपर्यंत केलेला नाही. तिकडे एक ट्रिप मोरून सुद्धा टाकलेली नाही.
आश्वासन दिले, सगळ्याला चॉकलेट दिले.
फक्त आश्वासन दिलं, लेटर लिहून दिलेलं आहे की मी हा रस्ता 2 दिवसात करणार, 3 दिवसात करणार, आजपर्यंत काही केलेलं नाही. आम्हाला सतीश भाऊना मागच्या 2 वर्षी 1 लाख रुपये दिले होते का तुम्ही सध्यापुरतं मुरुम टाकून तुम्ही वापरा, का तो आम्ही आजपर्यंत वापरलाय तर ठीक आहे, आजपर्यंत वापरलाय तर आता आम्हाला आमची अशी इच्छुकता आहे की सतीश भाऊला या बारीला आमदारकीला निवडून द्यायचे. आमचं गल्ले बोरगावमध्ये फिक्स झालेलं आहे की सतीश भाऊ या बारीला आमदारकी होणार, फिक्स आहे.
काय सांगाल बरं,
यावेळेस तुम्ही गर्दी पहा, तुम्हाला सांगायची काही गरजच नाही, कारण की गर्दी पाहूनच तुम्हाला कळाले असेल का 100% सतीश भाऊ निघणार आहे. कारण की 15 वर्षापूर्वी आमची काही कामं झालेच नाही. सगळे रस्ते, लहान लहान पोराचे शाळेमध्ये येण्याचे प्रश्न, दुधाचे प्रश्न, नदीला पुलं नाही, ते पुलं केले, ते पुलं वाहून गेले.
मुलांनी न दिला. आमची डेड बॉड्या नेताना, जेव्हा डेड बॉड्या नेताना माणूस मरतो, जेव्हा माणूस मरतो, जेव्हा माणूस मरतो तर डेड बॉडी नेताना ट्रॉली पलटी होती.
अशी दुरावस्था होती. किती वेळेस गाड्या पलटी झाल्या आमच्या. आमदार कोणी आम्हाला माहिती नव्हतं.
जेव्हा डेड बॉडी नेताना ट्रॉली पलटी होती तरी पण रस्ते नाही आमचे.
इतकी अवहेलना होती बॉडीची.
म्हणजे जेव्हा माणूस मरतो ना तेव्हा नेताना त्याची अवहेलना, माणूस मेल्यानंतर त्याला तरी सुख पण भेटत नाही. या गोष्टी आमच्या
काय काय कामं व्हायला पाहिजे होते बरं जे झाले नाही?
रस्त्याची कामं, रस्त्याची कामं सगळ्यात मेन पहिला मुद्दा रस्त्याची कामं व्हायला पाहिजे. बाकी दुसरं काही नाही. ते शेतीमालाला हे ते सगळं सगळं निर्भर असतं, पण रस्ते व्हायला पाहिजे. आम्ही कित्येक वेळेस बंब साहेबाला रस्त्याची हे केलं, वारंवार त्याला पाठराखण केली, पण त्यांनी कधी रस्ते केले नाही. बस हेच सभा मंडप द्यायचे, हे द्यायचे, ते द्यायचे, बस झालं.
पाण्याची सुविधा आहे का?
पाण्याची सुविधा पण नाही.
जसं का
आम्हाला धरण जवळ आहे, पण आम्हाला 40 दिवसाला पाणी, 40 दिवसाला पाणी
40 दिवसात.
40 दिवसात
प्यायला. धरण आमच्या पाठीशी बाजूला, 40 दिवसाला पाणी आम्हाला, इतकी दूर असते आमच्या आता गावाची.
काही वर्षापूर्वी मतदारसंघात रेल्वे येईल असं सुद्धा आश्वासन दिलं होतं.
कुठे आहे रेल्वे? कुठे गेली रेल्वे?
नाही, कुठे आहे रेल्वे?
हो, रेल्वे तर नाही, आवाज नाही येते इतक्या लांब रेल्वे.
आश्वासन तर सगळंच देता ना.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, सगळं
दिलं होतं का आश्वासन?
दिलं होतं, दिलं होतं.
खोटं आहे. आश्वासन भरपूर दिले त्यांनी, रेल्वेचे आश्वासन दिले.
कागदाच्या मी कागदाच्या एवढं रजिस्टर भरला असेल.
जायकवाडीचं पाणी बोरगावला येणार होतं, जायकवाडीचं पाणी बोरगावला येणार होतं, मोठा बोगद्या होणार होता. सगळ्या लोकांना ते स्वप्न होते आतापर्यंत, ते लोक ते सांगूनच हे करायचे.
रेल्वे गेली जालन्याला.
पण आता लोक सगळे सक्षम झालेले, अँड्रॉइड मोबाईल सगळ्याकडे आहे, सगळ्याला विचार करायची क्षमता आहे. आता इकडून चूक होणार नाही. आणि
मग आता काय होईल?
काम होईल आता, काम 100%.
सतीश भाऊ 100% सतीश भाऊ परिवर्तन होणार, कारण की आम्ही वावराला बेवाडावर घेतो. तिसऱ्या चौथ्या वर्षी, आता 15 वर्ष झाली आमचं वावर तालुका खराब व्हायला लागला ना, बदलून घ्यायचं आता, पीक बदलून घ्यायचं आता.
वावर खराब झाला ना. सतीश भाऊ निवडून आणायचं ना,
काय म्हणले?
सतीश भाऊ निवडून आणायचं ना आम्हाला. आमचा रस्ता दिले आम्ही त्यांना 15 वेळेस दिले मी कागद, मी स्वतःचे डायरेक्ट संतोष अर्धे त्यांना 15 वेळेस कागद माझ्या बाजूला टाकून दिली बंब साहेबांना.
हा, कोणी? कशामुळे?
आमचा रस्ताच केला नाही त्यांना 15 वर्षापूर्वी,
मस्त म्हणजे साहेब, तुम्ही जर अवकाळी जर बघितली ना तर एकदम
आम्हाला जाता येत नाही पानगळ्यामध्ये.
मग आता काय होईल?
सतीश भाऊ निवडून या ना 100%, आम्ही त्यांच्या पाठीमागे.
काय काय विकास कामं व्हायला पाहिजे होते बरं?
रस्ते आम्हाला गरज आहे फक्त, आम्हाला काही गरज नाही आमदाराची जास्त. सगळ्यात पाणी लाईन टिकली पाहिजे आम्हाला बागायत करायला.
रस्ते, पाणी हे. मग आता सतीश चव्हाण निवडून आल्यावर परिस्थिती बदलन का?
मग बदला ना परिस्थिती, बदला सारखीच आहे ना ते माणूस तसं करणारच आहे ना योगदान.
साहेबांना आज 15 वर्षामध्ये एवढी प्रगती करायला पाहिजे गल्ले बरगावची.
15 दिवसात काही केलं नाही.
तर माझा मुद्दा असा आहे, हॅलो, सतीश चव्हाण वर्सेस प्रशांत बंब, कारण ही लढाई ना, जी लढाई चालू आहे समजी, तो विषय असा आहे बरं का, एक 15 वर्षाचा आमदार आणि एक 17 वर्षाचा आमदार, बरोबर. जी पावर आहे ती सतीश भाऊजवळ आहे, प्रशांत बंबची पावर, ती जी पावर आहे मराठवाड्याची ती सतीश भाऊजवळ आहे.
कोणाकडेच नाही.
तो जे त्यानं म्हणजे 16 वर्ष सोडा, त्यानं 6 महिन्याच्या आत आलं आपल्याकडं, 6 महिन्यात एवढं डेव्हलप केलं त्यानं, मी सिमेंट कॉन्क्रीट रस्ते, सभा मंडप. तर सतीश भाऊला एकच मागणी आहे माझी की त्यानं हे सोडावं आणि थोडं ना जे युवा पिढी आपली, त्यासाठी ना आपण थोडं शिक्षण संघटनामध्ये किंवा पदवीधरचे आमदार असेल तर या लोकांना पहिले प्राधान्य द्यावं, ही माझी इच्छा आहे.
तुम्ही सांगितलं जी पावर आहे ती कोणती पावर आहे?
पॉवर म्हणजे सतीश भाऊ मराठवाड्याची पूर्ण पॉवर आहे, कारण तो तालुक्याचाच नाही आहे, तो अख्ख्या जिल्ह्याचा बॉस आहे सतीश भाऊ.
काय वाटतं, घडेल का परिवर्तन?
हा, परिवर्तन 100% घडेल, पण एक मुद्दा आहे की त्यांना ना या युवा पिढीला ना निवडून आल्यानंतर तरी ना या खुलताबाद तालुक्याच्या युवा पिढीला त्यांना प्राधान्य द्यावं.
मागच्या 15 वर्षापासून जे आमदार आहेत त्यांनी काय काय आश्वासन दिले होते बरं?
आश्वासन कसं राहतं, भरपूर आश्वासन म्हणजे रेल्वे येणार, आमकं येणार, वेरूळ डेव्हलप. आज जर वेरूळ जर डेव्हलप राहिला असतं तर ही युवा पिढी येत नसती,
आज त्याला पैसे वाटायची गरज पडली नसती.
रजिस्टर भरले, खूप खूप रजिस्टर भरले.
कारण ना पैशाच्या जोरावर तुम्ही धमक्या द्या, हे करते हे वगैरे. आज सतीश भाऊने बी हे सब रोड कॉन्क्रिटिंग केलं, सभामंडप दिले, यालाच महत्व नाही, प्राधान्य नाही. जे युवा पिढी ना आज मजूर झाली, आजचा प्रश्न असा आहे, युवा पिढीचं ना मजूर झाली आज मजूर, तर रोडवर आणि सभामंडपवर हे काही शक्य नाही, जेणेकरून ना त्यांना फक्त आपल्या माणसाला फक्त जे युवा पिढी आहे पदवीधरचे 12वीच्या नंतर BA, B Com, D.Ed, B.Ed या पोरांना प्राधान्य द्यावं.